The Ringan लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत. श्रीनाथ संस्थान ausa यांच्या परंपरेतील nilanga येथील वार्षिक उत्सवाची गोपाळकाल्याने सांगता. latur जिल्ह्यातील nilanga येथे महाराष्ट्रातील अद्वैत धर्म प्रसारक श्री सच्चिदानंद सद्गुरू वीरनाथ मल्लनाथ महाराज संस्थान ausa यांच्या परंपरेतील सत्पुरुष सद्गुरू गुरुबाबा महाराज व सद्गुरू श्री रामकृष्ण महाराज यांच्या वार्षिक 5 दिवसीय उत्सवाची काल दहीहंडी फोडून गोपाळकाला वाटून सांगता करण्यात आली. त्यानिमित्त परिसरातील हजारो भाविकांना सद्गुरू गुरुबाबा महाराज व सद्गुरू रामकृष्ण महाराज यांच्या समाधीचे दर्शन घेतले. तसेच संस्थानचे पाचवे पीठाधिपती सद्गुरू श्री गुरुबाबा महाराज औसेकर व श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती pantharpur समितीचे सहअध्यक्ष तथा श्री नाथ सेवा मंडळाचे अध्यक्ष सद्गुरू श्री gahininathmaharajausekar यांच्याही दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. या उत्सवानिमित्त मठाजवळ भव्य यात्रा भरली होती. या यात्रेसाठी latur जिल्ह्यातून अनेक व्यापाऱ्यांनी आपली दुकाने थाटली होती. या दुकानात खरेदीसाठी महिलांची झुंबड उडाली होती. उत्सवाची सांगता निमित्त आलेल्या सर्व भाविक भक्तांना उत्सव समितीच्या वतीने दररोज महाप्रसादाची सोय केली जाते. भाविक सुद्धा गुरुगादीचा प्रसाद म्हणून आवर्जून महाप्रसादाचा लाभ घेतात. गोपाळकालानिमित्त धर्मसभा मंडपात परंपरेतील गुरुभक्तांची हजेरीची कीर्तन सेवा संपन्न होते. यात अनेक गुरुभक्त आपली कीर्तन सेवा सादर करतात. यात सद्गुरू गुरुबाबा महाराज औसेकर, सद्गुरू gahininathmaharajausekar, हरिभक्त श्रीरंग महाराज औसेकर, हरिभक्त ज्ञानराज महाराज औसेकर यांचीही कीर्तन सेवा संपन्न होते. यानंतर सद्गुरू श्री गुरुबाबा महाराज औसेकर यांचे प्रासादिक chakribhajan संपन्न होते. सद्गुरू समाधीची स्थापनेची सांगता पूजा व आरती करून देव पालखीत ठेवले जातात. त्यानंतर ज्ञानोबा तुकोरामाच्या जयघोषात दिंडीची nilanga शहरातून नगर प्रदक्षिणा होते.
या दिंडीचे शहरातील भाविक उत्साहात स्वागत करतात. या दिंडीत 40 ते 50 गावातील दिंड्या सहभागी होतात. टाळ मृदंगाच्या तालात व नामघोषात हजारो भाविक दिंडीत सहभागी होतात. शेवटी ही दिंडी उत्सवस्थळी पोचते. त्यावेळी काल्याचे प्रासादिक खेळ, फुगडी, झेला बाबा झेला, पाच बोटाची टाळी असे अनेक खेळ खेळले जातात. काल्याचे पारंपरिक अभंग झाल्यावर झाडावर बांधलेली दहीहंडी फोडली जाते. त्यानंतर गोपाळकाला वाटून उत्सवाची सांगता होते. या उत्सवात महाराष्ट्र, कर्नाटक व आंध्र प्रदेशातील हजारो भाविक मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. या उत्सवातील हजेरीच्या कीर्तन सेवेत बोलताना सद्गुरू gurubaba महाराज औसेकर व सद्गुरू gahininathmaharajausekar काय म्हणाले याचे काही क्षण.
ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीचं नामदेवराय वर्णन करत असताना असं सांगतात की समोर अजान वृक्ष आहे आणि वाम भागे म्हणजे डाव्या बाजूला की सुवर्ण पिंपळ आहे. तुम्ही थोडासा जर निलंग्याचा जरी अभ्यास केला, समोर पिंपळच आहे आणि समोर अजान वृक्ष आहे आणि वाम भागाला हे पिंपळच आहे. म्हणजे दास वीरनाथ महाराज हे खूप मोठे महात्मे होऊन गेले. म्हणजे हे जे स्थान आहे हे अतिशय पवित्र स्थान आहे. आज तुम्ही जिथं बसलात या स्थानाला गुंडा महाराजांचे पाय लागलेत, या स्थानाला वीरनाथ महाराजांचे पाय लागलेत, या स्थानाला मल्लप्पा महाराजांचे पाय लागलेत, या स्थानाला दास वीरनाथ महाराजांचे पाय लागलेत आणि या स्थानाला ज्ञानेश्वर महाराजांचे स्थान पाय लागले. आणि तेव्हापासून जी मस्तक हे पायावरी या वारकरी संताच्या आपल्या संस्थानाच्या असंख्य वारकऱ्याचे पाय आज इथं लागले की जेणेकरून असं सांगतात, जीवन छो भागवतांग रेणो न जातु मर्ते विलभेत यस्तु. देव सुद्धा ज्या वारकऱ्याच्या पायाचं रज आपल्याला कपाळाला लावायला इच्छा करतो. इथं अनेक साधू पुरुष येऊन गेले, देवानी इथं अनेक चमत्कार दाखवले. या जागेमध्ये अनेक चमत्कार सुद्धा देवानी दाखवले. अशी ही पवित्र जागा आहे. या जागेमध्ये आज मोठ्या गुरुबाबा महाराजांचा आज उत्सव होतोय. त्या उत्सवाला आज तुम्ही आम्ही गोपाल काल्याच्या पवित्र दिवशी, कारण तुका म्हणे काला वैकुंठी दुर्लभ, वैकुंठात सुद्धा काला दुर्लभ आहे. देव हा काला स्वतः खायला येत असतो, याचा जो प्रसाद आहे तोंडात तोंड घालून देव घेत असतो. म्हणून याच्यासाठी तुम्ही आलात. विठ्ठल जय जय.
त्यामध्ये आपला परमार्थ परिपूर्ण होण्यासाठी आणि परमेश्वराची कृपा प्राप्त होण्यासाठी जर परिपूर्ण उपाय जर कोणता असेल तर तोच सद्गुरूंच्या उपासनेचा. विठ्ठल जी महती आहे, गुरूंची महती आहे, मी काही सांगत बसायचं काही नवीन कारण नाहीये. अनेक ग्रंथातनं आपल्याला त्यांचं वर्णन वगैरे आपल्याला पाहायला मिळतं. म्हणून अगोदर आपल्याला जर गुरु जर करायचा असेल तर गुरुची परीक्षा त्या शिष्याने घ्यावी असं मला वाटतं. लक्षात घ्या, जसं बाजारामध्ये आपण एखादी वस्तू विकत घ्यायला गेलो, काही करायला गेलो, आपण अनेक ठिकाणी जातो, चौकशी आपण करतो. त्याचप्रमाणे आपल्याला गुरु हा कसा भेटेल त्याच्यासाठी मात्र आपण बाहेर हे पडायला पाहिजे बरं का. आणि ज्या ठिकाणी गेल्यानंतर आपलं मन स्थिर होतं, चित्त एकरूप होतं आणि तिथे गेल्यानंतर एक समाधानत्व प्राप्त होतं, प्रसन्नता प्राप्त होती. प्राप्त झाल्यानंतर तिथे आपण शरणागत व्हायला पाहिजे. विठ्ठल माऊलींच्या दर्शनासाठी एखादा वारकरी आसुसलेला आहे, एखादा वैष्णव आसुसलेला आहे.
आणि मग तो चालत जातो किंवा वाहनाने जातो आणि ज्या वेळेला त्यांच्या समाधीवरती तो नतमस्तक होतो आणि नतमस्तक झाल्यानंतर तो कसा होतो, तो सुखावतो, अत्यंत त्याला समाधान प्राप्त होतं. लक्षात घ्या, जशा गायी चरायला गेलेल्या आहेत, चरून येत आहेत आणि आल्यानंतर त्यांचे जे बछडे असतात त्या गोठ्यामध्ये आल्यानंतर त्या दुसऱ्या गायीकडे जाणार नाहीत, तर स्वतःच्या आपल्या आईकडे जातात. विठ्ठल. म्हणून त्यांच्यामध्ये त्या सद्गुरूंचे अनेक असे गुणधर्म सांगितलेले आहेत आणि ते गुणधर्म आपल्याला तिथं जर पाहायला जर मिळाले, निश्चित आपण तिथे नतमस्तक व्हावं. म्हणून कोणासमोर नतमस्तक व्हायला पाहिजे अगोदर हे माणसाला कळायला पाहिजे. एखादा मोठा आहे, सावकार आहे, खूप पैसेवाला, धनाढ्य आहे, त्याच्यासमोर नतमस्तक होऊन काय कारण आहे मला सांगा, तिथून आपल्याला काय मिळणार आहे काय मला सांगा, त्याच्याकडून आपल्याला काय मिळणार आहे. अशांच्या समोर आपण नतमस्तक व्हायला पाहिजे की जेणेकरून आपलं जन्म आणि मृत्यूचा जो फेरा आहे, जो फेरा जे चुकवतात त्याच्यासमोरच नतमस्तक व्हायला पाहिजे. विठ्ठल. कारण असे जे सद्गुरू आहेत ते काय ब्रह्मस्वरूपाला प्राप्त झालेले असतात आणि प्राप्त झाल्यामुळे आपण त्यांना जर शरण गेलो तर आपण सुद्धा त्या अवस्थेला प्राप्त होऊन जातो. म्हणून परमार्थ हा कसा सोपा करायचा, बऱ्याच जणांना तो अवघड हा वाटतोच वाटतो, पण परमार्थ करायचा असेल तर त्या व्यक्तीकडे वैराग्य हे पाहिजे, त्या व्यक्तीकडे उपासना पाहिजे, त्या व्यक्तीकडे काय पाहिजे तर ती सेवा पाहिजे. ह्या गोष्टी जर त्याच्याकडे जर नसतील तर तो जीव आपल्या जीवनामध्ये काही तिथे प्राप्त करून घेऊ शकत नाही. म्हणून म्हणतो की परमेश्वराची कृपा आणि गुरूंचा आशीर्वाद हे दोन शब्द आपण वापरतो, लक्षात घ्या. कृपा पण सांगितलेली आहे आणि तो आशीर्वाद सांगितलेला आहे. आणि आशीर्वाद जोपर्यंत तुम्ही मनोभावे निर्मळ अंतःकरणातनं सेवा तुम्ही करत नाहीत तोपर्यंत त्या जीवाला तिथे आशीर्वाद हा मिळत नाही. याचा जमाना शिष्य करायची फॅक्टरी सुरू झाली. 12 मिनिटात 12 शिष्य. विठ्ठल. म्हणून मला जुन्या शिष्य लोकांना इतकं एक सांगायचं आहे, जर तुमच्याकडे जर कोणी जर सांगितलं की बाबा या गुरुगादीकडून आम्हाला माळ घालून घ्यायची, अनुग्रह घ्यायचा आहे, त्याला ताबडतोब आणू नका, त्याला ताबडतोब आणू नका. त्याला अगोदर pantharpur ची माघवारी करायला लावा, वीरनाथ चरित्र वाचायला लावा, chakribhajan पाठ करायला लावा, त्याला अगोदर हरिपाठ पाठ करायला लावा, रोज ज्ञानेश्वरी वाचायला लावा. आणि एक वर्षामध्ये तर या सर्व तत्वांवरती जर तो उतरला, आणला की घालमाळ. काय ही का फॅक्टरी आहे का मला सांग?
फॅक्टरी आहे का सांगा? म्हणून जुन्या शिष्य लोकांना मला बजावून सांगायचं, अजिबात कोणाला इथं आणायचं नाही. त्याला पायवारी करायला लावायची, त्याच्या हातामध्ये वीरनाथ चरित्र त्याला वाचायला द्यायचं, ज्ञानेश्वरीचं पारायण करायला लावायचं, गाथा त्याला वाचायला लावायचा, chakribhajan त्याला पाठ करायला लावायचं. आणि हे सगळं जर त्याला जर पटलं तर निश्चित मग त्याला माळ घालायला लावायची आणि नंतर मग उपदेश द्यायला लावायचा. इतके त्याचे तत्व सांगितलेली आहे. लोक म्हणतात महाराज परत तुमच्याकडे यायला सवड मिळत नाही, एकदा माळ घालाय ना एकदा कान फुंका. लोकांची ही भाषा आहे, पण इथं सेवा करण्यासाठी, गुरूंचा आशीर्वाद मिळवण्यासाठी, तर त्याच्यासाठी सांगून जातात की नमावे ते नित्य, नित्य शब्द हा सांगितलेला आहे, सद्गुरूंचे पाय. यावेळेसचा नाथषष्ठीचा उत्सव श्री क्षेत्र अयोध्या येथे संपन्न होत आहे. 16 मार्च ते 23 मार्च या दरम्यान तो उत्सव तिथे साजरा होत आहे. नोंदणी सुरू झालेली आहे. ज्यांना ज्यांना या उत्सवासाठी यायचं आहे त्या सर्व सद्भक्तांनी आपण उत्सवाला यायलाच पाहिजे. यायला पाहिजे हा शब्द वापरत नाही, त्यांनी यायलाच पाहिजे. घरागणीस एक तरी व्यक्ती यायलाच पाहिजे आणि येऊन तिथे आपली सेवा रुजू करायला पाहिजे.